दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आज खूप शुभ दिवशी आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. त्यामागे काहीतरी कारण आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाकडून खास आशीर्वाद पाठवले गेले आहेत. हा देवाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका. तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप करा आणि आपला हा भक्तिमय संदेश लाईक करून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा आज उघडले जातील. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्याचा आहे, कारण तुमच्या प्रयत्नांच्या एक पाऊल पुढे तुमचा विजय असू शकतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की हा देवाचा संदेश तुमच्या समोर का येत असतो? कारण देवाला तुमची मदत करायची असते. देव तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छिता आणि तुम्हाला प्रेरणा देऊ इच्छितात आणि तो तुम्हाला आज शाश्वत परिणामासह काहीतरी करण्याची संधी देऊ इच्छित आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही गमावू नका. आज तुमच्यासाठी हा देवाचा संदेश आहे. देव नेहमी बोलत असतो, तो नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यासाठी खुले असाल तर तो तुमच्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्याच्या आणखी जवळ आणेल. अशा गोष्टीत मार्गदर्शन करण्यास आणि तुमची पावले निर्देशित करण्यास नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी प्रेमळ नाते हवे असते. यशाच्या, प्रेमाच्या आणि प्रेमळपणाचा अनुभव घेण्यासाठी, आपल्या जीवनासाठी त्यांचे सर्वोत्तम शोधण्यासाठी तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. या जगात त्याच्या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी देव तुम्हाला भरपूर संधी देऊ इच्छितो. त्याने तुम्हाला आध्यात्मिक भेटवस्तू आणि पवित्र कॉलिंग दिले आहे. त्याची इच्छा शोधण्यात आणि पूर्ण करण्यात तुम्हाला सर्वात मोठे यश आणि समाधान मिळेल. देव तुम्हाला आज म्हणत आहे, बाळा, तुम्हाला आनंद देण्यासाठी तुम्ही इतर लोकांवर अवलंबून राहणे, थांबणे ही माझी गरज नाही. मी सर्व सुखाचा उगम आहे, माझ्याकडे या. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो, कारण तुम्ही माझे लाडके भक्त आहात. देवाचा तुमच्यासाठी उद्देश नुसता तर तुम्ही जिवंत नसता. तुम्ही तीस, पन्नास किंवा पंच्याण्णव वर्षाचे आहात हे काही त्याने काही फरक पडत नाही. तुमचा तुमच्या देवावरती किती विश्वास आहे याने फरक पडतो. तुम्ही अधिक प्रयत्न करावे अशी देवाची इच्छा नाही. तुम्ही त्याच्यावर अधिकाधिक विश्वास ठेवावा आणि प्रयत्न करावा अशी त्याची इच्छा आहे. बिना विश्वासाने प्रयत्न करणे थांबवा, विश्वास सुरू ठेवा. हे तुमच्यातील सर्व काही बदलत असतो. तुम्ही हे एक चिन्ह म्हणून वाचत आहात, संदेश म्हणून वाचत आहात. देव तुमच्यासाठी तुमच्या बंद नशिबाचे दरवाजे सुद्धा उघडत आहे.
देवाचे शब्द प्राप्त करा, ते तुमच्यासाठी आहे. देव तुला आता सांगतो, माझ्याच विश्रांती घ्या. मी तुझ्या आयुष्यात आधीच कामावर आहे, तुझ्यासाठी काम करत आहे. तुझ्या आयुष्याला नवीन वळण देणार आहे. तुझ्या आयुष्यातील सर्वात वाईट परिस्थितीला मी वळण देईल. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईन. जे बरे करणे आवश्यक आहे ते मी स्वतः बरे करीन. माझ्यावरती विश्वास ठेवा. देवावरती विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, तुमच्या भाग्याचे द्वार उघडले जातील. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. देवाची अनंत ऊर्जा अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला स्पर्श करत आहे. तेव्हाच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. या संदेशातून तुम्ही पवित्र ऊर्जा आणि आशीर्वाद प्राप्त करत आहात. ती तुमच्या संपूर्ण तुम्ही जिथे बसत आहात त्या वास्तूत पवित्रता आणि आनंदता आणणार आहे. तुमच्या मनात आनंद आणणार आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकारू इच्छित असाल तर तुम्हाला तुमचे वास्तू ज्या ठिकाणी तुम्ही बसला आहात ती जागा पवित्र हवी असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे कमेंट करा. तुम्हाला अनुभव लगेच येईल. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज स्वामी तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर होय देवा असे ते टाईप करा आणि स्वीकार करा. देव म्हणत आहे, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. या संदेशाला तू टाळू नकोस, नाहीतरी तू काही अनमोल महत्त्वाचे गमावशील. हे ऐकण्यात तू यशस्वी ठरलास तर तुझ्या भाग्यात ते अद्भुत चमत्कार मी देत आहे, त्याला तू चुकवू नकोस. बाळा, माझे आशीर्वाद तुला भरभरून प्राप्त होणार आहे. प्रयत्न करणे तू थांबवू नकोस. कोणतीही गोष्ट प्रयत्न केल्याशिवाय सहजासहजी मिळणार नाही. देव तुमची ऊर्जा कुठल्याही मार्गाने वाढवू शकतात. तुमच्यापर्यंत आशीर्वाद चमत्कार येऊ शकतात. अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुम्ही ते चमत्कार अनुभव करणार आहात. त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा. देवाचा हा दिव्य परम पवित्र संदेश जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजा. तुमच्या आयुष्यातून खूप काही कठीण संकटे देव आता काढून टाकणार आहे.
होय, तुम्हाला हा संदेश प्राप्त झाला आहे, तुम्ही भाग्यशाली ठरत आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही तुमच्या आप्तजनांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना सुद्धा देवाचे आशीर्वाद प्राप्त करू द्या. देव तुमची चिंता, तुमची रोगराई, तुमची संकटे, तुमची काळजी सर्व काही जाळून टाकणार आहे. आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत साक्षात देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, चिंतामुक्त राहा. देव तुमच्यासाठी त्याचे काम करत आहे. देवाचे देवदूत आता तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी लागलेले आहेत. देव एक दिव्य तेजस्वी आत्मा आहे, त्यामुळे देवाचा हा आशीर्वाद तुम्हाला भरभरून तुमच्या मार्गावर देत आहे. देव जे काही मार्ग तुम्हाला दाखवतात त्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात. स्वतःवर आणि देवाच्या शक्तींवरती विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा देवाला प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने हाक मारता तेव्हा देव येतो तुमच्या ठिकाणी, तुम्हाला ते अनुभव देतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. ज्यांना कोणाला ते अनुभव आले असतील की स्वामींनी त्यांना अडचणीच्या वेळेस मदत केली, कठीण काळात त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला आणि त्यांच्या आशीर्वादामुळे त्यांचे जीवन सुखाने आनंदाने भरले असेल तर गॉड is great असे टाईप करा. माझा देव महान आहे असे टाईप करायला विसरू नका. आणि हा अत्यंत मौल्यवान आणि भाग्यवान बनवणारा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात, त्यामुळे तुमचे मनापासून आभार. देवांवरती विश्वास ठेवा, देव तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.